शहरात श्रावण मासानिमित्त भक्तिभावाने भरलेली भव्य कावड पदयात्रा काढण्यात आली. डोंबिवलीतील पवित्र पिंपळेश्वर महादेव मंदिरापासून सुरू झालेल्या या पदयात्रेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही सहभाग घेतला. ही पवित्र यात्रा डोंबिवलीपासून अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरापर्यंत पार पडणार असून कावड यात्रा पिंपळेश्वर मंदिरात जल भरून सुरुवात होते. पदयात्रेच्या माध्यमातून अंबरनाथमधील शिवमंदिरात पोहोचून महादेवाला जलाभिषेक करणार आहेत. हर हर महादेव या घोषणांनी परिसर दुमदुमला जातो. युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांचा देखील मोठा सहभाग या यात्रेला पाहायला मिळतो.
खरं तर आपल्या सर्वांना माहित आहे की पिंपळेश्वर महादेवाचं हे जागृत मंदिर आहे. या मंदिरापासून अंबरनाथपर्यंतच्या असणाऱ्या मंदिरापर्यंत ही प्रतिवर्षाप्रमाणे कावड यात्रेचं आयोजन हे केलं जातं. सर्व शिवभक्त या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आम्हालाही या कावड यात्रेमध्ये दर्शनाचा लाभ होतो. मी सर्व कावड यात्रियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Janshakti, Dombivli.